सराव करतो विश्वनाथ हरगुले पट्टा, तर खालचा पैलवान शाहरुख खान हा हनुमान आखाड्याला सराव करतो, गणेश धांगडे यांचा पट्टा. अशा दोन तगड्या गुरूंचे दोन तगडे पट्टे आणि तेवढेच रोजंदार दमदार पंच म्हणून अतुल भाऊ. जो पहिला गुण घेईल तो विजयी. दोन्ही पैलवानला समज दिली, पंचाचा निर्णय मान्यच करा. आता पैलवान चड्डी धरून कुस्ती नाही, नोंद घ्या, जो पहिला गुण घेईल तो विजयी असणार. एक नंबरचे पैलवान येत आहेत का? एक नंबरचे दोन्ही पैलवान आपण आखाड्यावरती चला. अभितळे करत कुर्डुवाडी तालमीचे एकेकाळचे अनेक पैलवान आसमान दाखवणारे अभि तळेकर पैलवान, फार देखण्या तब्येतीचा पोरगा, अजूनही तब्येत तशी. असे अभि तळेकर या कुस्ती मैदानाला वेळोत वेळ काढून उपस्थित हे कुस्ती मैदान आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन करताय. जो पहिला गुण घेईल तो विजय. एक नंबरच्या जोडीतला पोरगा आखाड्यावरती आलेला आहे, तानाजी मेंढे. कशी आहे तब्येत? राहुल शिंदे चला, पंढरपूरचा राहुल शिंदे येत आहेत का? चला, welcome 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 Rahul. 4-5 पुकार दिले. जो पहिला गुण घेईल, दहेगावचे विद्यमान सरपंच आहे, पंच म्हणून कार्यरत आहे तिथं. अतुल भाऊ दोघांना समज देता, डबल उपमहाराष्ट्र केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अतुल भाऊ पाटील असतात. दोघांना समज दिली. कंडका निर्णय असतो तिथं, आपला तुपला काही चालत नाही. कुस्ती कुस्तीच्या ठिकाणी, दोस्ती दोस्तीच्या ठिकाणी. असे अतुल भाऊ
थांबवली तर कुस्ती त्याला दिली, त्याने पायाला आडवं तिडवं मारलेला नाही तुझ्या.
हा कंडका निर्णय समज दिली, ते शाहरुख खानला पटलं, मान हलवली, कुस्तीला परत सुरुवात. गतिमान पाहिजे, गती तिथं प्रगती, थांबला तो संपला, कुस्ती करा. अंगातलं करंट आणि पारा थांबूच देत नाही. शबास. वादळापूर्वीची शांतता. पंचांना दुसऱ्या लय बोलावं लागतो. अतुल भाऊने कंडकेत काही मोजके शब्द टाकले, त्यांच्या लक्षात आले. हो, शबास, सोड रे बाळा. इकडे अलीकडच्या साईडला कुस्ती घ्या. भलं मोठं मैदान गावकऱ्याचं परत एकदा अभिनंदन. सरपंच साहेबाच्या मनाला आनंद व्हायला लागला आबासाहेबांच्या केलेल्या कामाची पोचपावती. आणि इकडे युवा उद्योजक महेंद्र शेठ पालवे आज ATMच घेऊन आलते. अनेक पैलवानाचं कौतुक केलं. असे महेंद्र शेठ मनोमनी आनंद व्हायला लागला. केलेल्या कामाची पोचपावती सरपंच साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या चेहऱ्यावरच तेज सांगतंय. यासाठी केला होता अट्टाहास. एवढीशे रोप लाविले दारी, त्याचा वेलो गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला. हो, बाहेरून कोणीही बोलू नको. मला एक सांगा, असे तगडे पंच तुम्ही दिले, त्यामुळे बाहेरनं कोणी बोलू नका. किंवा धर पाड हे सांगायला भरपूर असतात. मशानभूमीपर्यंत सगळे जातात, पण तिथला पुढचा प्रवास ज्याच्या त्याला सोसावा लागतो. त्यामुळे बाहेरून कोणीच बोलू नका.
तुला लांग दिली म्हणजे बस का नाही? आणि चल शाहरुख, आतमध्ये बस.
शाहरुख पैलवानचा कुस्तीला प्रारंभ स्टार्ट झाला. सागर भाऊ, कुस्ती करा. शाहरुख पैलवान, कुछ करके दिखाय, कुछ बन के दिखाय, नाम भी कमाय, दाम भी कमाय. दोन्ही पोरं हारीजितीची पर्वा न करता दिल धाडसानं आखाड्यावरती लढायला लागलेली आहे. एक नंबरचे दोन्ही पैलवान आखाड्यावरती आले, एकमेकासमोर गोरगोरा लागले. आखाड्यातल्या दोन्ही कुस्त्या झाल्या की पॉइंट घ्यावं, पॉइंटवरती कुस्ती लागली आपली. वादळापूर्वीची शांतता. शाहरुख पैलवान, आप कुस्ती करिये. पंच आपल्याला विनंती देतात, तुम्ही तुमच्या तुमच्या हिशोबाने कुस्ती करा. सागर पैलवान, तुम्ही तुमच्या हिशोबाने कुस्ती करा. पंच जे निर्णय घ्यायचा ते घेतायत. आपण आपल्या हिशोबाने कुस्ती करा, दोघांना सांगतायत. कब्जा मजबूत केला सागर देवकते पैलवाननं. गंगावेस तालमीचा एक तुफान पैलवान, तर तो हल्ला धुडकावण्याचा आटोकाट प्रयत्न. शाहरुख खान पैलवान, हनुमान आखाड्याचा पोरगा, गणेश दांगरवसांचा पट्टा, अशी कुस्ती चालू आहे. चिकलठाण गावचे विद्यमान उपसरपंच आहे पैलवान आबासाहेब मारकर यांच्या मनाला आनंद वाटून मला 100 रुपयाचं बक्षीस दिलं. India is my country, Barshi in my beautiful city, kushti and Bajrangbali in my property. मनापासून धन्यवाद उपसरपंच आहे.
माझ्या आवाजाचं वाणीचं कौतुक करून परत आणि आता कब्जा शाहरुख खानकडे गेला.
आता जाऊ त्याच्या आईला.
मगाशी सांगितलं, कुस्तीचा निर्णय कोणी सांगू शकत नाही. हे महाराष्ट्रातले टॉप लेवलचे पैलवान. शबास, धक्का गिस्सा मारण्याचा प्रयत्न आणि ओहो!
झाले.
शबास, वस्तादाचं नाव पण.